आहा, रंग बघा भाजीचा, अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी. नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या आजच्या भागात आपण कोणताही मसाल्याचं वाटण न वापरता किंवा शेंगदाण्याचं कूट न वापरता आपच्या आपल्या रोजच्या जेवणातील वांग बटाट्याची रस्सा भाजी, ते पण आमच्या चंदगडी स्टाईलनं कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. आणि हो, ही रस्सा भाजी तुम्ही भाकरी चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता आणि भातासोबतसुद्धा अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न लावता या रेसिपीला सुरुवात करूयात. आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बरं का. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन वांगी घेतलेली आहेत आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता इथं मी बटाटा जो घेतलेला आहे तो सालं काढायच्या आधीच घेतलेला आहे. बटाटा फक्त स्वच्छ धुवून घ्यायचा आणि आमच्याकडे बटाट्याची सालं काढली जात नाहीत ही भाजी बनवताना, त्याच्यामुळे मी हा बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या मोठ्या अशा फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर बटाटा चिरताना बघून चिरायचा आहे, कीड वगैरे लागण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे हा बटाटा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर याच्या फोडी मी अगदी छोट्या पण नाही केलेल्या आहेत, मीडियम साईजच्या फोडी केलेल्या आहेत. आता आपल्याला बटाटा पाण्यात टाकायचा आहे, नाहीतर तुम्हाला माहीतच असेल बटाटा काळा पडतो चिरल्यानंतर, त्याच्यामुळे पटकन बटाटा पाण्यात टाकून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण जी दोन वांगी घेतलेली आहेत तीसुद्धा मीडियम आकारात आपल्याला चिरून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे मी वांगीसुद्धा मीडियम फोडी करून चिरून घेतलेली आहेत. आता ही वांगी चिरून वांगीसुद्धा पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथं मी वांग बटाटा चिरून ते पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. आता आपण याची फोडणीची तयारी करूयात. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चार ते पाच चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही कमी वापरत असाल तर कमी वापरा, पण चमचमीत भाजी पाहिजे असेल तर थोडं तेल जास्त वापरावंच लागणार. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे आणि एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा तेलावर छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कांद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर कांदा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता त्याच्यामध्ये पाव चमचा होईल इतकी हळद टाकायची आहे आणि लाल तिखट, इथं मी एक मोठा चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. त्याच्यानंतर अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि हे सर्व मसाले फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून झाले की त्याच्यामध्ये आपण जे वांग बटाटा चिरून पाण्यामध्ये ठेवलेलं होतं ते या फोडणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
आणि ह्याला व्यवस्थित असं आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालं की एक दोन मिनिटांसाठी तेलावरती असंच शिजू द्यायचं आहे. आणि पाहू शकताय मी एक दोन मिनिटांसाठी ही भाजी तेलावरती परतून घेतलेली आहे आणि बाजूनं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना शक्यतो कोमट पाणी करून टाका किंवा थोडं गरम करून पाणी टाका, म्हणजे भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो आणि बटाटा आणि वांगं जे आहे ते पटकन शिजलंसुद्धा जातं. तर इथं मी कोमट पाणी करून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर याला पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वांगं बटाटा छान असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर एक दहा ते बारा मिनिटातच लो टू मीडियम फ्लेमवरती वांगं बटाटा मी छान असा शिजवून घेतलेला आहे. तर इथं मी चेकसुद्धा केलेला आहे, पाहू शकता बटाटा आपला जो आहे तो व्यवस्थित असा शिजलेलासुद्धा आहे. तर आपली भाजी छान अशी शिजलेली आहे आणि चमचमीत असा रंगसुद्धा त्याचा दिसत अस असेल तुम्हाला. आता याच्यावरती ओली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान चमचमीत आणि झणझणीत कोणताही मसाला न वापरता किंवा शेंगदाण्याचं कूट न टाकता आपली चंदगडी स्टाईलची वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. चवीलासुद्धा खूप छान लागते, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर थोडं अजून रस्सा पाहिजे असेल तर पाणी थोडं ॲड करू शकता तुम्ही गरम ह्याच्यामध्ये. तर अगदी सोपी आमच्या चंदगडी स्टाईलची चमचमीत आणि झणझणीत अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.